सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Wathar तालुका कराड येथील बेपत्ता चिमुरडीचा गळा आवळून खून, अल्पवयीन मुलीसह एक जण ताब्यात. वाठार तालुका कराड येथून गुरुवारी सायंकाळी बेपत्ता झालेल्या पाच वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आला. संबंधित मुलीचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले. रात्रभर ड्रोनच्या साह्याने शोध मोहीम राबवल्यानंतर शुक्रवारी सकाळी शेतात मुलीचा मृतदेह सापडला. या प्रकरणी एका सोळा वर्षीय मुलीसह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संस्कृती रामचंद्र जाधव असे खून झालेल्या मुलीचे नाव आहे. शेतकरी संघटनांचे जिल्हा प्रशासनाला निवेदन, जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर कारवाई करण्याची केली मागणी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांना रविवार पेठेत गोळ्या घालून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी शेतकरी किसान मंच व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची शुक्रवारी बैठक झाली. या बैठकीत अप्रवृत्तीचा निषेध करण्यात आला. जिल्हाधिकारी संतोष पाटील व पोलीस अधीक्षक समीर शेख यांना निवेदन देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शुक्रवारी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी ही झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दिवसा बारा तास विद्युत पुरवठा मिळावा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्ण ऊसाची एफ आर पी मिळावी. सोयाबीनला प्रत्येक क्विंटल सहा हजार रुपये आणि कांद्याला प्रति क्विंटल चार हजार रुपये बाजारभाव मिळावा. या मागणीसाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी एक दिवसाचे लाक्षणीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर करण्यात आले. सराईत मोटरसायकल चोर सातारा शहर पोलिसांच्या ताब्यात, डीबी पथकाची कारवाई, तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. सातारा शहरातून चार मोटरसायकलची चोरी करणाऱ्या सराईत वाहन चोर रोहित सदानंद शेळके वय वीस राहणार निंबोडी तालुका खंडाळा याला पोलिसांनी सापळा रचून पाटकळ माता येथे अटक केली. त्याच्याकडून तीन लाख वीस हजार रुपयांच्या चार मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. सातारा शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने ही कारवाई केली. संगम माहुली तालुका सातारा येथे कुत्रे चावल्याने कुत्र्या मालकावर गुन्हा. कुत्रे चावल्याने कुत्रे मालकाविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दिनांक दहा एप्रिल रोजी संध्याकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास गणेश लावंडे राहणार शिवसुंदर कॉलनी संगम माहुली सातारा यांनी त्यांचे पाळीव कुत्रे मोकळे सोडल्याने ते कुत्रे तेथीलच शांता सुरेश शिंदे यांना चावले. या प्रकरणी लावंड यांच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डिस्का तालुका खटाव येथे शेतातून सुमारे बाराशे माशांची चोरी. डिस्का तालुका खटाव येथील शौर्य अकॅडमी लगत असलेल्या कमळज नावाच्या शेतशिवारातील सुनील तानाजी ठोंबरे या युवा शेतकऱ्याच्या शेतातून सुमारे बाराशे मासे चोरीला गेले आहेत. झालेल्या प्रचंड नुकसानामुळे सदर युवक हताश झाला आहे. डिस्का तसेच परिसरात गावोगावी फिरून तर कधी रस्त्याच्या कडेला बसून सुनील ठोंबरे यांचे कुटुंब माशांची विक्री करते. चालू वर्षी तर माशांची उत्तम वाढ झाल्याने तसेच ओढे नदीपेक्षा शेतातील माशांना उत्तम चव असल्याने इतरांच्यापेक्षा अधिक भाव मिळत होता.
महिनाभरात सुमारे शंभर किलो मालाची ते विक्री करत होते, पण झालेल्या या प्रकारामुळे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. पारगाव खंडाळा गावच्या हद्दीत टँकर उलटल्याने चालक जागीच ठार. एक खाजगी दूध कंपनीचा टँकर सांगलीहून पुण्याच्या दिशेने निघाला होता. पारगाव खंडाळ्यातील काळ भैरवनाथ मंदिर परिसरात टँकर अचानक पलटी झाला. यावेळी चालकासह दोन प्रवासी टँकरमध्ये प्रवास करत होते. टँकर पलटी होताच रस्त्याच्या कडेला असणाऱ्या कटाड्यावर जाऊन आदळल्याने कटाडा तुटून टँकरच्या केबिनमध्ये शिरला. यामध्ये कटाड्यावर डोके आदळल्याने ट्रक चालक प्रवीण शिंगटे वय एकोणचाळीस, राहणार गोटखिंड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत प्रवास करणारे विकास अशोक फाळके, राहणार सातारा हे गंभीर जखमी झाले आहेत. पादचारी लुटणारे शिरवळ पोलिसांच्या ताब्यात. एकाला चौदा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी तर दुसऱ्या अल्पवयीन मुलाची बालसुधारगृहात रवानगी. शिरवळ तालुका खंडाळा येथे पंढरपूर फाटा या ठिकाणी रस्त्यावरून जाणाऱ्या पादचालकाला दुचाकीवरून आलेल्या दोघांनी किरकोळ कारणातून कोयत्याने हल्ला करत गंभीर जखमी केल्याप्रकरणी शिरवळ पोलिसांनी अल्पवयीन मुलासह दोघांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये ऋत्विक अंकुश माने वय एकोणीस, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा याला अटक केली, तर एक सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाला शिरवळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. शिरवळ येथे चार वर्षाच्या मुलाचा डोहात बुडून मृत्यू. शिरवळ तालुका खंडाळा येथील मंडाई माता मंदिर परिसरातील काळडोह येथे खेळताना तोल जाऊन पाण्यात पडल्याने कृष्णा उर्फ बाबू आनंद जाधव वय चार या लहानग्याचा मृत्यू झाला. या लहानग्याचा बुडून मृत्यू झाला. ही घटना गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी नऊच्या सुमारास घडली. घटनास्थळानुसार मिळालेल्या माहितीनुसार शिरवळ येथील मंडाई कॉलनीत जाधव परिवार वास्तव्यास आहे. या कुटुंबातील कृष्णा जाधव हा चार वर्षाचा मुलगा गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी नऊच्या सुमारास मंडाई माता मंदिर परिसरातील नीरा नदीपात्रात काळडोहलगत टायरने खेळत होता. त्याचा अचानक तोल जाऊन तो पाण्यात बुडाला. यावेळी तिथे कोणीही नसल्याने त्याचा मृत्यू झाला. जयपूर पिंपरी तालुका कोरेगाव येथील शिवनेरी साखर कारखान्याला अभय देणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेच्या विरोधात दत्तात्रय सुतार यांचे महाराष्ट्र दिनी आंदोलन. कोरेगाव तालुक्यातील शिवनेरी शुगर लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याने शासनाच्या नियमांचे पालन न केल्याने त्यांच्यावर कडक कारवाई महसूल प्रशासन करत नसल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र दिनी एक मे रोजी कोरेगावच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा माहिती अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी दिला आहे. हैदराबाद सुतार यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, जयपूर पिंपरी येथील शिवनेरी शुगर लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याने सर्व शासकीय विभागांच्या नियमावटी तसेच नियमांचे पालन केले नाही. त्यांची कार्यपद्धती हुकुमशाही पद्धतीची असून आजवर प्रशासनाने अनेक तक्रारी अर्ज करून देखील कारवाई अथवा कारवाई केली नाही. त्यामुळे एक मे रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.